विकसित भारत आणि समृद्धीसाठी भाजपाला मतदान करा, आमदार संभाजी पाटील निलंगेकर. लातूरच्या मार्केट यार्डात नमो रॅली. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, कवाडे गट, मनसे, रासप, महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ लातूर शहरातील मार्केट यार्ड परिसरात लोकसभा संयोजक आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात नमो रॅली काढण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जनआशीर्वाद सभा लातूर येथे झाली होती. यावेळी नरेंद्र मोदी यांनी घराघरापर्यंत माझा नमस्कार व संदेश पोहोचवा अशा सूचना केल्या. त्या अनुषंगाने लातूर लोकसभेचे संयोजक माजी पालकमंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी नमो रॅली काढत मोदीजींचा संदेश तळागाळातील जन जनमानसांपर्यंत पोहोचवला आहे. या रॅली दरम्यान आमदार संभाजी पाटील यांनी व्यापारी, हमाल, माथाडी कामगार तसेच शेतकरी बांधव व आडते व्यापारी यांच्याशी संवाद साधलाय. विकसित भारत आणि देशाच्या समृद्धीसाठी भाजपाला मत मतदान करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, माजी स्थायी समिती सभापती दीपक मठपती, विधानसभा प्रमुख गुरुनाथ मगे, ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडे, प्रेरणाताई होनराव, ॲडव्होकेट प्रदीप मोरे, अजित पाटील कव्हेकर, मधुसूदन पारीख, मीना गायकवाड आदींसह मार्केट यार्ड परिसरातील व्यापारी, हमाल, माथाडी कामगार तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.